सुधीर मामा, बोलू द्या, मला काही वाईट वाटत नाही. बहीण आहे माझी, तीही मोठी. ती नाही प्रेमाने बोलणार माझ्या मुलीला तर कोण बोलेल? पिल्ली मस्त वाटतं. आई, सॉरी, चुकून निघालं. सुधीर, चुकून थोडं निघतं, आपण नेहमी बोलतो तेच निघतं. तुला का ओळखत नाही मी? मोठी बहीण आहे, तुला पाहतच मोठा झालो मी. बाबा, त्याच्या समोर बोलली, तिच्या आई समोर बोलली ना तर काय होईल विचार करून ठेव. तू मुलीला पाठवते आहेस, हाल करेल ती. माझ्या भावाने काही बांगड्या नाही घातल्या आहेत, हाल करेल तर खालं खेचून टाकेल. सुधीर, ती आली आहे, आता थोडं अवर्थ घे. मागून लता मामीचा आवाज आला, कुणाशी बोलता आहे? गुलुगुलू करता आहे. एकतर आई असेल तुमची, नाहीतर बहीण. माझ्यासाठी तर वेळ नसतो. काय म्हणते आहे? डोकेदुखी? हो ग बाई, डोकं दुखी आहे मी, तरी सुखी आहे माझ्या घरी. येत नाही तुमच्या घरी 2 दिवसांच्या वर. आणि थोडंफार भाऊशी बोलली बहीण तर डोकेदुखी म्हणते. आणि भाऊ लग्नापासून घरी ठेवला आहे. हुंडा किती दिला माहीत नाही, पण हुंड्यामध्ये भाऊ दिला आहे तुला. जेव्हापासून लग्न केलं आहे तेव्हापासून घरीच दिसतो मला. आणि शिकतो आहे, शिकतो आहे. इतक्या वर्षात तर लोक PhD करतात. लता, ऐकू येत आहे तरी 10 हात दूर आहे. आई, कशाला बोलते खोटं? लाज वाटत नाही? 10 लोक असताना गुलुगुलू चालू असतं. गाल घासले जातील इतक्या जवळ उभं राहते नवऱ्याच्या. लाज वाटत नाही? कोणी असलं तरी. आणि आता कोणी नाही तर 10 हात दूर उभे राहशील तू, 10 हात. तुझी रूम तरी आहे का एवढी मोठी? विश्वास ठेवील कोणी असं बोल खोटे बोलते तू माहीत आहे? पण कशाला स्वतःच्या तोंडानेच खोलते स्वतःची पोल? विचार करून बोल. लता, लता, 10 बाय 12ची आहे, लहान नाही रूम. आणि माझ्या नवऱ्याला म्हटलं तर 2 रूम शिल्लक बांधेल मला. सांगता आहे रूम आहे का तेवढी? आई, किती खर्च लागतो माहीत आहे का? सोडलं तू तर ताजमहल बांधील, कारण आनंदात बांधू शकतो. तो शहाजहान दुःखात बांधला की सुखात काय माहीत, पण माझा भाऊ तर आनंदात बांधील. पाहू दे ऐकतो का, का बोलते फक्त. सांग तुझ्या नवऱ्याला की तू म्हणते 2 रूम बांधून पाहिजे वरच्या मजल्यावर. खरल बांधतो का? नाक लावते ना तू? नाही बांधल्या की नाक नाही लावायचं.